नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VCC ट्युटोरियलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर पहा, आपण रासायनिक अभिक्रिया हा तुमचा तिसऱ्या नंबरचा चॅप्टर चालू केला होता, तर त्याचं हे आज दुसऱ्या नंबरचं लेक्चर आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण काय करणार आहे, तर रासायनिक अभिक्रिया म्हणजे नेमकं काय आणि रासायनिक अभिक्रियाचं समीकरण लिहिताना आपण कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे याबद्दल आपण आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहे. तर सगळ्यात पहिले पहा, तुम्हाला या ठिकाणी काय केले, रासायनिक अभिक्रिया दिलेली. आता रासायनिक अभिक्रिया होणे म्हणजे तुम्हाला आपण पाहिलं होतं पहा, रासायनिक ह्याच्यामध्ये काय असतं, जुने बंध तुटतात आणि त्यापासून नवीन बंध तयार होतात. ठीक आहे, तर त्याच्यामध्ये काय असतं पहा, रासायनिक अभिक्रिया म्हणजे नेमकी पहा अशी प्रक्रिया असते की जी घडताना काही पदार्थांमधील रासायनिक बंधाचे विभाजन होऊन नवीन रासायनिक बंध तयार होतात, त्या पदार्थाचे रूपांतर नवीन पदार्थामध्ये होते. आता एक उदाहरण जर आपण पाहायचं गेलं तर पहा, त्यांचं म्हणणं कसं आहे पहा, समजा मी काय केलं, एक कार्बन घेतला आणि एक CO2 म्हणजे कार्बन आणि O2 घेतला, कार्बन आणि एक ऑक्सिजनचा आपण रेणू घेतलेला आहे आणि यापासून मला काय झालं, CO2 तयार झालं. आता एक विचार करा, कार्बनची जी संयुजा होती, कार्बनची संयुजा किती होती, 4. एक सिंपल आणि साधा विचार करा, कार्बन आणि इथं ऑक्सिजन, ऑक्सिजन जे आहे, ठीक आहे, कार्बन आणि या ठिकाणी जे ऑक्सिजन आहे, ठीक आहे, तर ऑक्सिजनमध्ये इथं ऑक्सिजन, ऑक्सिजनमध्ये काय एक बंध आहे, तर संयुजा 2 असल्यामुळे यांच्यामध्ये 2 बंध झाले. आता एक विचार करा, यापासून ज्यावेळेस कार्बन आणि ऑक्सिजनचं हे होईल त्यावेळेस काय होणार आहे, नवीन बंध कसा तयार होईल पहा, कार्बन काय करेल, या ऑक्सिजन सोबत 2 बंध तयार करेल आणि या ऑक्सिजन सोबत 2 बंध तयार करेल. ठीक आहे, तर आपण पाठीमागच्या लेक्चरमध्ये पाहिलं होतं पहा, कार्बनची जी संयुजा आली होती ती किती आली होती, 4, आणि ऑक्सिजनची संयुजा जी आली होती तर ती किती आली होती आपल्याला 2. म्हणजे पहा इथं ऑक्सिजन ऑक्सिजनमध्ये पहा 2 बंध येतं, ठीक आहे, आणि इथं कार्बनमध्ये काही नाही, कार्बनचा रेणू होता, हा ऑक्सिजन सोबत काय केला, ह्याने एकत्रित आले आणि यांचं संघटन झालं. संघटन झाल्यानंतर काय झालं, या कार्बननी या ऑक्सिजन सोबत 2 बंध तयार केलेत, याच्यासोबत याचे 2 बंध झालेत. म्हणजे पहा ऑक्सिजन 2 बंध तयार करू शकतो, 2 आहेत, कार्बन किती करू शकतो, 4 बंध तयार करू शकतो, कारण आपल्याला माहिती त्याच्याकडे 4 संयुजा इलेक्ट्रॉन होती. मग असे सहसंयोजी जे बंध आहेत तर तो किती करू शकतो, 4. ऑक्सिजन किती करू शकत होता, 2. तर इथं ऑक्सिजननी 2 केलेत, इथं पण ऑक्सिजननी 2 येतं. मग आता एक पहा, सुरुवातीला जर पाहिलं तर इथं ऑक्सिजन ऑक्सिजनमध्ये फक्त 2 बंध होते, हे ऑक्सिजन ऑक्सिजनमध्ये हे फक्त काय होते, 2 बंध होते, कार्बनमध्ये कोणताच बंध नव्हता. मग हे जुने बंध वेगळे झाले आणि त्यापासून तुम्हाला एक नवीन प्रकारचा बंध तयार झाला कार्बन आणि ऑक्सिजनमध्ये. तर यालाच आपण काय म्हणत असतो, रासायनिक अभिक्रिया असं म्हणतो. मग त्यांनी काय सांगितलंय पहा, रासायनिक अभिक्रिया म्हणजे काय, अशी प्रक्रिया की जी घडताना काही पदार्थांमधील पहा रासायनिक जे बंध होते त्याचे काय होते, विभाजन होते आणि त्यापासून तुम्हाला नवीन रासायनिक बंध तयार होतात. म्हणजे पहा पहिला बंध होता ऑक्सिजन ऑक्सिजनमध्ये, आता तो बंध कोणामध्ये झाला, कार्बन आणि ऑक्सिजनमध्ये झाला. म्हणजे जुना बंध नष्ट होतो आणि तुम्हाला एक नवीन बंध तयार होतो. ठीक आहे, आता त्यामध्ये पहा तुम्हाला एक अभिक्रियाकारक एक म्हणून दिले आणि उत्पादित म्हणून एक दिले. तर पहा हे जे सुरुवातीला होते ज्याचे बंध तुटले आणि हे एकत्र आले किंवा ज्यांचं संघटन झालं तर ह्याला म्हणायचंय अभिक्रियाकारक आहे. ठीक आहे, आणि हे जे आहेत हे झाले उत्पादित आहे. ठीक आहे, उत्पादन जसं आपण म्हणतो ना एखाद्या वस्तूचं उत्पादन झालं, उत्पादन म्हणजे हा आपल्याला काय मिळाला, प्रोडक्ट मिळाला का हे नवीन आपल्याला उत्पादन मिळालं, मग ह्याला आपण उत्पादित आहे असं म्हणतो. मग पहा इथं काय सांगितलंय, बंध विभाजनाद्वारे रासायनिक अभिक्रियेत सहभागी होताना त्यांना अभिक्रियाकारक म्हणतात. म्हणजे जे रासायनिक अभिक्रियेमध्ये सहभागी झाले तर सहभागी कोण झालं इथं, कार्बन आणि ऑक्सिजन. तर कार्बन आणि हे ऑक्सिजन हे कोण झाले, अभिक्रियाकारक झाले. आणि जे एकत्र आल्यानंतर जे नवीन आपल्याला मिळालंय त्याला आपण काय म्हणतो, उत्पादित असं म्हणतो. म्हणजे पहा या उलट रासायनिक अभिक्रियेचा परिणाम म्हणून नवीन बंध तयार होऊन जे पदार्थ नव्याने तयार होतात, जे नव्याने तयार झालं त्याला काय म्हणायचंय, उत्पादिते. आणि जे एकत्र आले, एकत्र येऊन तुम्हाला काय झालेलं आहे, समजा <clears throat> नवीन तयार झालेलं आहे, तर जे एकत्र आले त्याला अभिक्रियाकारक, आणि जे त्याचा परिणाम म्हणून जे तुम्हाला नवीन बंध मिळतात त्याला काय म्हणायचंय, उत्पादिते म्हणायचंय. त्यानंतर पहा उदाहरण आपण आत्ताच हे दिले काय, कोळशाच्या हवेत ज्वलन होताना कार्बन डायऑक्साईड, पहा इथं कार्बन डायऑक्साईड आहे, वायू तयार होतो, ही एक रासायनिक अभिक्रिया आहे. या अभिक्रियामध्ये कार्बन, आता दिलं होतं ना कार्बन एक कोण असतं, कार्बन, आणि दुसरं कोण असतो, हवेतील ऑक्सिजन. मग हवेतील हा ऑक्सिजन हे एकत्र येतात. मग आता कार्बन आणि ऑक्सिजन कोण झाले, अभिक्रियाकारक झाले. आणि कार्बन डायऑक्साईड कोण झालं, उत्पादित झाले. मग उत्पादित कोण झालं, कार्बन डायऑक्साईड. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण रासायनिक अभिक्रिया म्हणजे काय ते सांगू शकतो. तर रासायनिक अभिक्रिया म्हणजे काय असतं पहा, तुम्हाला <clears throat> दोन समजा काय होत असते, वेगवेगळे अणू एकत्र येतात आणि ते नवीन रासायनिक बंध तयार करतात, जुने बंध तुटतात आणि नवीन बंध तयार करतात, त्याला आपण रासायनिक अभिक्रिया म्हणू शकतो. जे एकत्र येतात त्यांना काय म्हणायचं, अभिक्रियाकारक आहे. आणि ते एकत्र आल्यानंतर तुम्हाला जे नवीन उत्पादन मिळालेलं आहे त्यालाच आपण काय म्हणतो, तो उत्पादित आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने आपण इथं सांगू शकतो. आता पहा हे तर आपण इथं पाहिलेलं आहे. त्यानंतर पहा तुम्हाला हे पुस्तकाचाच तुमचा स्क्रीनशॉट आहे, त्याच्यामध्ये सगळी थिअरीज दिलेली आहे, तर त्याच्यामुळं तुम्हाला हे डायरेक्टली फक्त मी स्क्रीनशॉटमध्ये दाखवलंय. तर सगळ्यात पहिले रासायनिक समीकरण म्हणजे नेमकं काय पहा, तर रासायनिक समीकरण म्हणजे काय, अभिक्रियाकारक हे तुम्हाला डाव्या साईडला लिहायचे तर आणि उत्पादित काय करायचे तर उजव्या साईडला लिहायचे. तर अशा पद्धतीने तुम्ही काय केलं, त्याला लिहिलं, म्हणजेच त्याला रासायनिक समीकरण असे म्हणतात. खूप काय अवघड नाही पहा. आता त्यांनी एक उदाहरण दिलंय पहा. प्रथम एक रासायनिक अभिक्रिया पाहू. त्यांनी काय केलंय माहिती का, एक कॉपर सल्फेटचं निळ्या रंगाच्या द्रावणात पहा काय केलं, एक कॉपर सल्फेट आहे पहा. आता कॉपर सल्फेट जे असतं, समजा याच्यात मी काय केलं, कॉपर सल्फेट आहे आणि याचा जो कलर असतो तो कोणता असतो, निळा. निळ्याला मी ब्ल्यू म्हणतो सध्या. निळ्या कलरचं एक द्रावण आहे, त्याच्यामध्ये काय करायची, जस्ताची, जस्त म्हणजे झेडेन, याची काय करायची, पावडर टाकायची. मग जस्ताची पावडर घातल्यानंतर काय होतं, झिंक सल्फेटचे रंगहीन द्रावण होतं. तर काय होतं, त्या कॉपरच्या जागेवर कोण येतं, झिंक येतं. म्हणजे पहा इथं त्यांनी दिले पहा काय, कॉपर सल्फेटचं सोल्युशन होतं, ते कोणत्या कलरचं होतं, लाल कलरचं, म्हणजे तांबडा कलर असा होता. ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये काय केलं आपण, झिंक टाकलं. झिंक टाकल्यानंतर काय होतं, हे झिंक काय करतं, कॉपरची जागा घेतं. मग इथं झिंक येतं आणि ह्याच्यातून कॉपर काय होऊन जातो, वेगळा होऊन जातो. ते काय होतं हे पण तुम्हाला पुढे दिलेलं आहे. मग आता हे जे झालं हे तुम्हाला <clears throat> हे कोणतं द्रावण तयार होतं? रंगहीन, म्हणजे ह्याला कुठल्याही प्रकारचा रंगहीन नसतो. आणि कॉपर जो आहे ते तुम्हाला वेगळ्या कॉपरचा कलर तर तुम्हाला तांबडा कलर असेल ते वेगळा तयार होऊन जातो. आता आपल्याला करायचं काय नेमकं पहा, आपल्याला सांगायचं काय रासायनिक समीकरण म्हणजे नेमकं काय. तर आपण इथं काय केलं पहा, कॉपर सल्फेटचे जलीय द्रवण घेतले. जलीय म्हणजे काय, समजा पाण्यासोबत किंवा लिक्विड स्टेटमधले असलेलं आपण जलीय द्रवण घेतलं. मग कॉपर सल्फेटचं लिक्विड द्रवण घेतलं, त्यात आपण काय केलं, ती जस्ताची बुकटी टाकली आणि त्याच्यामुळे आपल्याला काय तयार झालं, झिंक सल्फेटचे द्रावण तयार झाले आणि कॉपर वेगळं झालं. तर कॉपरलाच आपण काय म्हणू शकतो, तांबे. तर तांबं इथं काय झालं, वेगळे झाले. ठीक आहे, अशा प्रकारे आता हे जे असं मी शब्दामध्ये लिहिलं तर ह्याला आपल्याला काय म्हणतो, शाब्दिक समीकरण असे म्हणतात. म्हणजे पहा, कॉपर सल्फेटचे जलीय द्रवण आणि जस्ताची बुकटी एकत्र केली, त्यात इथं आपण लिहिले आणि झिंक सल्फेटचे जलीय द्रावण लिहिले आणि तांबे हे वेगळं लिहिलं, तर याला म्हणतात शाब्दिक समीकरण. आणि जर समजा आपण हेच अशा पद्धतीने लिहिलं, समीकरणाच्या स्वरूपात लिहिलं, तर इथं दिलेलं आहे पहा, शाब्दिक समीकरणाला रासायनिक सूत्राचा वापर करून पण आपण लिहू शकतो. मग आपण याला काय केलं, इथं रासायनिक सूत्राचा वापर केलेला आहे. तर तुम्हाला इथं दिले पहा, रासायनिक सूत्राचा वापर करून रासायनिक अभिक्रियाकारकाच्या संक्षिप्त स्वरूपात केलेल्या मांडणीलाच रासायनिक समीकरण असं म्हणतात. ठीक आहे, तर रासायनिक समीकरण म्हणजे काय, तर इथं दिले पहा, हे रासायनिक सूत्र येतं. कॉपर सल्फेटचं रासायनिक सूत्र काय, CuSO4, त्यांच्यानंतर झिंकचं काय Zn, त्यानंतर हे ZnSO4 आहे, त्यानंतर हे कॉपर आहे किंवा हे तांबं आहे. तर हे काय येतं तुम्हाला सगळे काय येतं, रासायनिक अभिक्रिया करायचं सूत्र येतं. मग ह्या सूत्राच्या स्वरूपात जर तुम्ही समीकरण लिहिलं तर त्यालाच तुम्हाला काय म्हणायचंय, रासायनिक समीकरण असं म्हणायचंय. आता हे रासायनिक समीकरण लिहिताना किंवा हे पाहताना आपल्याला नेमकं काय काय करायचंय किंवा कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची तर ते आपल्याला या ठिकाणी पाहायचंय. ठीक आहे, <coughs> तर पहा, रासायनिक समीकरणाचे लेखन करताना नेमकं तुम्ही काय करायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. तर सगळ्यात पहिले पहा, कोणतीही रासायनिक म्हणजे रासायनिक अभिक्रिया लिहिताना जे अभिक्रियाकारक येतं ते कधी पण डाव्या साईडला लिहायचे आणि उत्पादित जे येतं ते कधी पण काय करायचे, उजव्या साईडला लिहायचे. म्हणजे कसं पहा, आता आपण पाहिलं होतं काय, CuSO4 होतं, त्यांनी असं घेतलं होतं आणि इथं अधिक लिहिलंय पहा, Zn लिहिलं होतं आणि इथं एक ॲरो केला होता आणि त्याच्यापासून ZnSO4 आणि प्लस काय केलं Cu. किंवा याच्या अगोदर आपण आता काय पाहिलं होतं, कार्बन एक होतं आणि ऑक्सिजन एक होता आणि त्यापासून तुम्हाला कार्बन डायऑक्साईड तयार झाला. तर त्यांचं म्हणणं पहिली गोष्ट काय लक्षात घ्यायची, जे अभिक्रियाकारक येतं म्हणजे जे एकत्र येतात आणि ज्याच्यापासून तयार होतोय, जे एकत्र येतात ते कधी पण डाव्या साईडला लिहायचे, म्हणजे अभिक्रियाकारक हे कधी पण कुठे लिहितात, डाव्या साईडला, आणि उत्पादित कुठं लिहितात, उजव्या साईडला. हे लिहिताना ह्या दोघांच्या मध्ये एक असा ॲरो दाखवायचा आहे. ठीक आहे, म्हणजे असं चिन्ह असलेलं इकडच्या दिशेने, कारण इकडं उत्पादित तयार होतात आणि इकडच्या बाजूला कोण असतात, अभिक्रियाकारक. आता पहा, इथं अभिक्रियाकारक हे किती येतं, 1 आणि 2.
जर आपल्याकडे दोन अभिक्रियाकारक असतील तर त्यांच्यामध्ये दोन असतील तर त्या दोघांच्या मध्ये दोन वेगवेगळे आहेत ना, पहिले कार्बन वेगळा होता, ऑक्सिजन वेगळा होता, मग दोन अभिक्रियाकारक असतील तर त्यांच्यामध्ये काय करायचं, अधिकचं चिन्ह वापरायचं. समजा पहा इथं अभिक्रियाकारक किती आहेत, दोन, मग हे एक अभिक्रियाकारक होतं आणि हे एक अभिक्रियाकारक होतं, मग दोन होतील त्याच्यामध्ये काय करायचं, अधिक लिहायचं. आता इथं पहा उत्पादित किती होते, दोन येतं, तर हे वेगळं तयार होतं, हे वेगळं तयार होतं, मग उत्पादित दोन वेगळे तयार होतात म्हणून त्यांना काय करतात, अधिकचं चिन्ह वापरतात. मग तेच तुम्हाला इथं पॉईंटमध्ये दिले पहा, काय रासायनिक समीकरण लिहिताना अभिक्रियाकारक कोणत्या बाजूला लिहायचे तर डाव्या बाजूला, आणि उत्पादित कोणत्या बाजूला लिहायचे तर उजव्या बाजूला. हे तर आपण ऑलरेडी सांगितलंय. अभिक्रियाकारकापासून उत्पादितच्या दिशा जाणारा बाण ह्या दोघांच्या मध्ये काढतात. पहा हा बाण असेल तो अभिक्रियाकारक इकडच्या साईडला येतं, उत्पादित या साईडला येतं, तर अशा पद्धतीने तुम्हाला हा बाण दाखवायचा आहे. जर दोन किंवा अधिक अभिक्रियाकारक किंवा उत्पादित असतील तर त्यांच्यामध्ये अधिकचं चिन्ह वापरा. पहा इथं दोन अभिक्रियाकारक येतात, त्यांच्या दोघांमध्ये काय करायचं, अधिकचं चिन्ह वापरायचं. उदाहरणार्थ आपण इथं सांगितलंय काय, CuSO4 आणि Zn, तर ह्या दोघांमध्ये दोन अभिक्रियाकारक आहेत म्हणून इथं अधिक वापरलं, इथं दोन उत्पादित आहेत म्हणून इथं अधिकचं चिन्ह वापरलं. तर अशा पद्धतीने पुस्तकात तुम्हाला दिलेलं आहे. त्याच्या पुढचा भाग पहा. हां, आता मला एक सांगा, समजा मी इथं एक आता जे पाहिलं तर समजा मी कार्बन घेतला आणि कार्बन ज्यावेळेस रिॲक्शनमध्ये आपण वापरतोय मी रासायनिक अभिक्रियेमध्ये, समजा तो स्थायूमध्ये, तर मी ह्याला यस वापरेल, ठीक आहे. आणि ऑक्सिजन जो आहे तो समजा असं गृहीत धरा माझ्याकडे गॅसियसमध्ये, गॅसियस म्हणजे कोणता वायू, ठीक आहे, हा कोणत्या स्थितीमध्ये, स्थायू, ठीक आहे. तो माझ्याकडे कार्बन जो होता तो कोणत्या स्थितीमध्ये, स्थायूमध्ये आहे, आणि हा जो आहे तो माझ्याकडे कोणत्या स्थितीमध्ये, गॅसमध्ये आहे. आणि याच्यापासून मला काय झालं, CO2 मिळाला, असं गृहीत धरा CO2. आता हा कोणत्या स्टेटमध्ये मिळाला, गॅसियसमध्ये, ठीक आहे. आता एक गोष्ट लक्षात घ्या, ज्यावेळेस अभिक्रियाकारके किंवा उत्पादिते ते कोणत्या स्थितीमध्ये असतात त्या स्थिती खाली काय करायचं, छोट्या साईडचा एक ब्रॅकेट करायचा आणि ते लिहायचं. म्हणजे उदाहरणार्थ पहा, जर गॅस असेल म्हणजे गॅसेसमध्ये असतील तर जी लिहा, स्थायूमध्ये असतील तर यस लिहा, आणि द्रव्य जर असतील पहा, जर एखाद्या ठिकाणी आता उदाहरणार्थ पहा, समजा पाणी आहे पहा, S2 आणि ऑक्सिजन घेतलं मी हाफ O2 आणि हे गॅसेसमध्ये घेतलं आणि याच्यापासून समजा मला पाणी मिळते, पाणी कोणत्या ह्याच्यामध्ये, लिक्विडमध्ये. मग एक लक्षात घ्या, द्रव मग जर द्रव्य स्थितीत असेल तर तेव्हा एल लिहितात, स्थायू स्थितीत असेल तर एस लिहायचं, आणि गॅसेसमध्ये म्हणजे हवेच्या स्वरूपामध्ये असेल तर त्याला आपण काय लिहितो, गॅस लिहितो किंवा आपण त्याला काय म्हणतो, हवा, ठीक आहे. आता हे झालं अभिक्रियाकारकामध्ये. समजा उत्पादितामध्ये पहा, उत्पादितामध्ये जर हे असेल वायू स्वरूपामध्ये असेल तर उत्पादन तयार झाल्यानंतर जर वायू तयार झाला, समजा एखाद्या बीकरमध्ये तुम्ही एखादी काय केली, रिॲक्शन केली आणि त्यात वायू तयार झाला, तर तो वायू सगळा काय होईल, उडून जाईल बाहेर, उडून जाऊ शकतो, म्हणून त्याला तुम्हाला काय करायचं, वरच्या साईडला बाण दाखवायचा आहे. आणि जर एखादं उत्पादित पहा, एखादं उत्पादित जर समजा उत्पादित हे वायू स्थितीत असेल तर वरती ॲरो दाखवायचा, कधी वायू स्थितीमध्ये असेल तर.
हवाच्या. आणि जर तो स्थायू स्थितीमध्ये असेल तर याचा अर्थ तो तसाच राहील त्याच्यामध्ये, म्हणून इथं तुम्हाला खाली ॲरो दाखवतात, ह्याला असं पण दाखवू शकतात. तर जर स्थायू असेल तर जो ॲरो आहे तो खाली दाखवायचा आणि हवा असेल, हवा म्हणजे तो उडून जाईल म्हणून त्याला वरती बाण दाखवायचा. मग हे गॅसेस नसेल लिहायचं तर तुम्ही वरती बाण दाखवून पण त्याला लिहू शकतात. तेच तुम्हाला या ठिकाणी सांगितलेले. दुसरी गोष्ट पहा, समजा एखाद्या रिॲक्शनमध्ये जर तुम्ही काय केलं असेल, पाण्यामध्ये रिॲक्शन घेतली असेल, मग समजा आपण असं गृहीत धरू, तुम्ही एखाद्या ठिकाणी काय केलं, मी पाण्यामध्ये NaCl घेतला असं गृहीत धरा. पाण्यामध्ये मी काय केलं, NaCl घेतलंय. मग पाण्यामध्ये NaCl घेतलं तर तुम्हाला लिहिताना काय करायचं, NaCl पाण्यामध्ये घेतलं ना, मग त्याला ॲक्वियस असं लिहितात. ठीक आहे, म्हणजे सोडियम क्लोराईड आपण काय केलं, द्रावण घेतलंय कोणामध्ये, पाण्यामध्ये. मग हे जर असं लिहायचं असेल किंवा सांगायचं असेल तर त्याला इथं AQ लिहितात. AQ म्हणजे काय असतं, ॲक्वियस. आणि ॲक्वियस म्हणजे काय, NaCl कुठं घेतलंय आपण, पाण्यासोबत घेतलेले. तर अशा प्रकारचा जो भाग आहे तर त्यासाठी तुम्हाला इथं एवढी थिअरी दिलेली आहे. तर त्यात काय सांगितलंय पहा, रासायनिक समीकरण जास्त माहितीपूर्वक बनवण्यासाठी अभिक्रियाकारके आणि उत्पादिते यांच्या भौतिक अवस्था त्या समीकरणात नमूद करतात. भौतिक अवस्था म्हणजे काय, कार्बन समजा सॉलिड आहे, ऑक्सिजन जर गॅसेस असेल, कार्बन डायऑक्साईड ऑक्सिजन गॅसेस आहे असं, मग या पद्धतीने. मग पहा, वायुरूप अवस्था दाखवायची असेल तर जी लिहितात, द्रवरूप अवस्था असेल तर एल लिहा, ठीक आहे, आणि स्थायुरूप अवस्था असेल तर एस लिहा, सॉलिड. ही अक्षरे कंसात दर्शवून दिले जातात. म्हणजे इथं खाली असे कंस करून त्याला काय करायचं, त्या अवस्था लिहायच्यात. तसेच उत्पादित वायू स्वरूपात जर असेल तर जीच्या ऐवजी तुम्ही असा ॲरो पण दाखवू शकतात. म्हणजे काय पहा, जर उत्पादन तयार झालं आणि तो वायू जर तयार झाला तर वायू उडून जाऊ शकतो, म्हणून त्याला ॲरो काय करायचा, वरती दाखवायचा. मग तुम्ही जी दाखवतात त्याच्याऐवजी तुम्ही वरती ॲरो पण दाखवू शकतात. ठीक आहे. तसेच उत्पादित हे अविद्राव्य किंवा स्थायू स्वरूपात जर तयार झाला असेल किंवा आवश्यक रूपात तयार झाला असेल, मग स्थायू स्वरूपात असेल तर आपण त्याला सॉलिड लिहिणार किंवा स्थायू लिहिणार यस. मग हे दाखवण्याच्या ऐवजी तुम्ही असा ॲरो पण दाखवू शकतात, कारण ते उडून जाणार नाही, किंवा त्याच्याऐवजी तुम्ही असा असलेल्या दिशा पण दाखवू शकतात. त्यानंतर पहा, अभिक्रियाकारके किंवा उत्पादते हे पाण्यातील द्रवणाच्या रूपात असतील तर, मग पहा पाण्यातील काय असतील, द्रावणाच्या रूपात असतील तर त्याला जलीय द्रावण म्हणतात आणि त्याच्या पुढे AQ असं लिहितात. AQ म्हणजे काय, ॲक्वियस, अशा पद्धतीने तुम्हाला इथं लिहिलं जातं. आता पहा, हे कॉपर सल्फेट जे आहे हे ॲक्वियस होतं, म्हणजे पाण्यासोबत समजा जर द्रवण असेल तर त्याला AQ लिहितात. ZN जे आहे हे कोणत्या स्थितीत होतं, सॉलिडमध्ये होतं किंवा स्थायूमध्ये होतं, म्हणून एस लिहितात. त्यानंतर ZnSO4 aqueous solution तयार झालं आणि या ठिकाणी हे सॉलिड म्हणा किंवा स्थायू स्वरूपात तयार झालं. मग तुम्हाला इथं स्थायू जर नसतं लिहायचं तर तुम्ही याला असं पण बाण दाखवू शकतात, असं काही प्रॉब्लेम नाही, असं त्यांचं म्हणणं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही समीकरण लिहिताना काय करायची काळजी घ्यायची. <coughs> त्याच्या पुढचा भाग पहा, पुढं काय दिलंय पहा. समजा आता मी काय करतो, या ठिकाणी मला ना बर्फ दिलेला आहे आणि बर्फ आहे. आता मला ह्याचं काय करायचंय, पाण्यात रूपांतर करायचंय. आता बर्फाला जर मला पाण्यात रूपांतर करायचं असेल तर निश्चितपणे मला ह्याला काय करावं लागेल, उष्णता द्यावं लागेल. बर्फ गरम केला तरच त्याचं पाण्यात रूपांतर होईल. मग उष्णता जर दिली असेल एखाद्या अभिक्रियाकारक रिॲक्शनमध्ये, ठीक आहे, किंवा रासायनिक अभिक्रियामध्ये, तर उष्णता दाखवण्यासाठी इथं वरती काय करायचं, असा त्रिकोण काढायचा. त्रिकोण म्हणजे काय, या ठिकाणी जो अभिक्रियाकारक आहे त्याला काय केलेले, उष्णता दिलेली आहे. तर अशा पद्धतीने इथं तुम्हाला ॲरोनी पण तुम्ही दाखवू शकता. किंवा समजा आपण असं गृहीत धरू की एखाद्या याच्यामध्ये काय होत असेल, उष्णता बाहेर फेकली जात असेल, रासायनिक अभिक्रिया झाल्यानंतर उष्णता काय होत असेल, बाहेर फेकली जात असेल, तर अशा वेळेस काय होईल पहा. आता हीच रिॲक्शन मी उलटी पण लिहू शकतो पहा. समजा आपण असं गृहीत धरू किंवा इथं तुम्हाला दिलेली पण आहे, उष्णता जर बाहेर फेकली जात असेल तर इथं तुम्हाला दिलेलं पण आहे, तेच आपण उदाहरण घेऊ पहा. काय होतंय पहा, जेव्हा रासायनिक अभिक्रिया घडण्यासाठी बाहेरून जर तुम्ही उष्णता द्यावा लागत असेल तर अभिक्रियाकारक जो बाण असेल त्याच्यावरती तुम्हाला ते त्रिकोणाचं चिन्ह दर्शवतात. म्हणजे उदाहरण काय दिले, कॅल्शियम कार्बोनेट आहे पहा, चुनखडी, त्याला तुम्हाला तापवल्यानंतर तुम्हाला कॅल्शियम ऑक्साईड आणि CO2 gas मिळत असतो. मग तुम्हाला त्यांनी काय सांगितलंय, जर चुनखडीला तुम्ही उष्णता दिली तर तुम्हाला ही पुढची रिॲक्शन मिळते किंवा अभिक्रिया होते. मग याच्यावरती उष्णता इथं बाण आहे, याचा अर्थ याला आपण काय केले, उष्णता दिली. उष्णता दिल्यानंतर ही रासायनिक अभिक्रिया काय झालेली आहे, घडून आलेली आहे. मग उष्णता दिली असेल तर त्याला असं लिहायचं. तसेच पहा, कॉपर सल्फेटचे द्रावण, जस्ताची पूड यांच्यात अभिक्रिया होताना उष्णता बाहेर पडते. ज्यावेळेस ही रासायनिक अभिक्रिया होत असते त्यावेळेस त्याच्यातून उष्णता पण बाहेर पडते. ठीक आहे, आता समजा पाणी गरम झाल्यानंतर जशी आपल्याला उष्णता बाहेर पडते तशा पद्धतीची इथं उष्णता काय होते, बाहेर पडते. मग जर उष्णता बाहेर पडत असेल तर अधिक चिन्ह वापरायचं आणि इथं पुढं काय करायचं, उष्णता लिहायचं. म्हणजे पहा, ज्यावेळेस ही रासायनिक अभिक्रिया झाली त्यावेळेस याच्यामधून काय झालं, उष्णता बाहेर पडली. मग ह्याला अशा पद्धतीने लिहितात. त्यानंतर पहा, काही अभिक्रिया घडून येण्यासाठी विशिष्ट तापमान असेल किंवा विशिष्ट दाब असेल किंवा उत्प्रेरक असेल इत्यादींची अटी काय असते, म्हणजे आवश्यक असते. मग त्यांनी एक उदाहरण पण दिले, अशा अटी, ठीक आहे, अभिक्रिया बाणाच्या खाली किंवा वर दर्शवतात. उदाहरणार्थ काय दिले, वनस्पती तेल दिले पहा, जे तापमानाला निकेल उत्प्रेरक सानिध्यात हायड्रोजन वायूसोबत घडून येते, ते तूप तयार होते. हे आपल्या रिॲक्शनवरून तुम्हाला सांगता येईल पहा. पहा, जर तुम्हाला विशिष्ट काही तापमान वगैरे लागत असेल किंवा एखादा विशिष्ट उत्प्रेरक जर लागत असेल तर जो बाण दाखवलाय त्याच्यावरती तापमान किंवा खाली तुम्ही इथं लिहू शकतात. तर याचा अर्थ पहा, ही जी काय रासायनिक अभिक्रिया घडणार आहे त्यावेळेस तुम्हाला तापमान किती लागत असतं, 60 डिग्री सेल्सिअस. म्हणजे जर तुमच्याकडे तापमान 60 डिग्री सेल्सिअस असेल आणि उत्प्रेरक जो आहे तो निकेल असेल तर त्याच्या सानिध्यामध्ये ही रिॲक्शन काय होते, घडून येते. आता इथं तुम्हाला दिलंय पहा उत्प्रेरक म्हणजे ना, तर उत्प्रेरक म्हणजे नेमकं काय, तर अशा पद्धतीचं तुम्हाला इथं दिलेलं पण असेल, एक मिनिट, ठीक आहे. तर उत्प्रेरक म्हणजे काय ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो पहा. आता इथं निकेल जो आहे तो उत्प्रेरक आहे, पुस्तकामध्ये तुम्हाला त्याची डेफिनेशन दिलेली. उत्प्रेरक म्हणजे काय माहिती का, हा रासायनिक रिॲक्शन घडत असताना पहा, ही रासायनिक रिॲक्शन घडत असताना तो स्वतः रिॲक्शनमध्ये भाग घेत नाही, म्हणजे तो रासायनिक अभिक्रियामध्ये भाग घेत नाही, तो फक्त रासायनिक अभिक्रिया घडण्यासाठी काय करतो, मदत करतो, त्यालाच काय म्हणतात, उत्प्रेरक असे म्हणतात. ठीक आहे, तर तुम्हाला पुस्तकामध्ये डेफिनेशन दिलेली तर ती तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकता. तर पहा, उत्प्रेरक म्हणजे काय माहिती का, जो रासायनिक अभिक्रियामध्ये प्रत्यक्षात भाग घेत नाही पण रासायनिक अभिक्रिया घडून आणण्यासाठी जर मदत करत असेल तर त्यालाच आपण काय म्हणू शकतो, उत्प्रेरक असं म्हणू शकतो.
तर त्यांचं म्हणणं काय, रासायनिक अभिक्रियामध्ये एखादा जर उत्प्रेरक असेल तर तो तुम्ही ह्या बाणाच्या खाली दाखवा किंवा वरती दाखवला तरी चालेल. तापमान असेल विशिष्ट काही काही प्रेशर वगैरे असेल किंवा दाब वगैरे असेल तर तो पण ह्या ॲरोवरती तुम्हाला इथं लिहायचा आहे आणि त्यानंतरच तुम्ही रासायनिक अभिक्रिया काय करू शकतात, लिहू शकतात. मग याच्यामुळे काय होईल, आपल्याला रासायनिक अभिक्रिया लिहायला किंवा ते लिहिल्यानंतर आपल्याला त्या समजून घ्यायला काय होईल, सोपं जाईल. तर अशा पद्धतीने तुम्हाला रासायनिक अभिक्रिया म्हणजे नेमकं काय दिलंय. ठीक आहे, रासायनिक अभिक्रियामध्ये जुने बंध तुटतात, नवीन बंध तयार होतात. त्यानंतर अभिक्रियाकारक म्हणजे काय, जे सुरुवातीला एकत्र येतात त्यांना आपण अभिक्रियाकारक म्हणलंय, ज्यांच्यापासून नवीन काही तुम्हाला तयार होतं, ठीक आहे, जुने बंध तुटून नवीन जे तयार प्रोडक्ट होईल त्याला आपण काय म्हणत असतो, उत्पादित म्हटलंय. ठीक आहे, तर हेही पाहिले. रासायनिक समीकरण कसं लिहितात आणि त्या लिहिण्याच्या पूर्वी म्हणजे कोणत्या माहितीची किंवा कोणत्या गोष्टीचा विचार करायचा याच्याबद्दल आपण या ठिकाणी पाहिले. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबतोय. तर पुढील लेक्चरमध्ये आपण काय करूया, रासायनिक समीकरण जे आहेत ते संतुलित कसे करायचे आणि त्याचे जेवढे उदाहरण दिलेत स्वाध्यायामध्ये वगैरे तर ते उदाहरण वगैरे आपण पुढील लेक्चरमध्ये घेऊया. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबतोय, बाकीचा भाग आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहू. ओके, धन्यवाद.